राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महाराष्ट्रवादी हेल्पलाइन नंबर जारी. पत्रकार परिषदेत आमदार अमोल मिटकरी यांनी दिली माहिती. विविध विषयांवर गाजली पत्रकार परिषद. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा वाशिमच्या वतीने दिनांक 8 सप्टेंबर रोजी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष कार्यालय, पुंजानी कॉम्प्लेक्स येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न झाली. पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महाराष्ट्रवादी हेल्पलाइन नंबर जारी करण्यात आला. तसेच ही पत्रकार परिषद विविध विषयांवर चांगलीच गाजली. महाराष्ट्रवादी हेल्पलाइन व जनसामान्यांच्या समस्या माहिती आणि शासनाच्या वतीने दिल्या जाणाऱ्या विविध महत्वाकांक्षी कल्याणकारी योजनांची माहिती समाजाच्या सर्व घटकांना व्हावी, तसेच कोणत्याही योजनेपासून वंचित राहू नये, या बाबींची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते तथा आमदार अमोल मिटकरी यांनी यावेळी दिली. यावेळी उपस्थित पत्रकारांनी विविध विषयांवर प्रश्न उपस्थित केले. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.